Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar तालुक्यातील सासवड येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. सासवड येथे पैशाच्या किरकोळ वादातून एकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. छत्तीस वर्ष तरुणाचा खून करण्यात आला आहे. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे एका तरुणाचा खून करण्यात आला आहे. सनी उर्फ चिंट्या उ- सुनील जाधव असं या छत्तीस वर्षीय खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर तो सासवड येथील जेजुरी नाक्यावरचा राहणार आहे. मृत जाधव याचा संशयित आरोपी संदेश आणि अवंतिका अवचरे यांच्यासोबत किरकोळ पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता. या वादातच सनी उर्फ चिंट्या जाधव याचा खून करण्यात आला अशी प्राथमिक माहिती स्थानिक लोक आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. या संदर्भात सासवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सासवड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. धन्यवाद.